नमस्कार. कोमात गेलेल्या मधुभाऊंना शुद्ध आलेली असते आणि ते अचानक हॉस्पिटलमधून सुभेदारांच्या घरात आलेले असतात. तेव्हा अर्जुनने सायलीच्या आईवडिलांना तिथे आणलेलं असतं. त्यावेळेला अर्जुन सायलीच्या आईवडिलांची ओळख सायलीशी करून देत असतो. तेवढ्यात मधुभाऊ मोठ्याने ओरडतात, एक मिनिट, काय करताय तुम्ही जावई बापू? तेव्हा मधुभाऊंना ठीकठाक उभं राहिलेलं बघून सायलीला खूपच आनंद होतो आणि सायली मधुभाऊंकडे धाव घेते आणि मधुभाऊंना मिठी मारते. अर्जुन, सुभेदार कुटुंब सगळेजण खुश झालेले असतात, पण प्रियाने मात्र स्वतःच्या डोक्याला हात मारलेला असतो. प्रिया म्हणत असते, हे सर्व काय झालं? हा म्हातारा कसा काय शुद्धीवर आला? नागराजसुद्धा तिथे आलेला असतो आणि त्याच वेळेला नागराजला मोठाच धक्का बसतो. आता नागराज खूपच घाबरलेला असतो. त्याच्या पायाखालची जमीनच सरकलेली असते. तो अलगद तिथून निसटून जात असतो. त्याच वेळेला मधुभाऊ अर्जुनला बोलतात, अर्जुनराव अहो काय करताय तुम्ही? जावई बापू माफ करा, पण तुम्ही सायलीची ओळख कुणाजवळ करून देताय? तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, मधुभाऊ तुम्ही मला सांगितलं होतं ना की खरोखर या सायलीचे आई वडील जिवंत आहेत म्हणून. तेव्हा लगेच मधुभाऊ म्हणतात, हो मी सांगितलं होतं सायलीचे आई वडील जिवंत आहेत, पण मी तुम्हाला आणखीन एक गोष्ट सांगता सांगता बेशुद्ध झालो. तेव्हा लगेच मोठ्यानी मधुभाऊ बोलतात, तुम्हाला माहिती तरी आहे का तुम्ही कोणाला आणलंय ते? तेव्हा अर्जुन बोलतो, काय झालं मधुभाऊ, मी तर सायलीच्या आईवडिलांनाच आणलं. त्यावेळेला लगेच मधुभाऊ बोलतात, तुम्ही मला सांगाल तुम्ही सायलीच्या आईवडिलांना कसं शोधलं? तेव्हा अर्जुन बोलतो, सायलीचा बालपणीचा फोटो आहे, तोच फोटो यांच्या घरात सुद्धा बघितला. तेव्हा मधुभाऊ लगेच अर्जुनला बोलतात, जावई बापू प्लीज तो जरा फोटो दाखवता का मला, कारण मीच माझ्या साऊला ओळखू शकतो ना, ती लहानपणी कशी दिसत होती ती. तेवढ्या तिथे प्रिया आलेली असते आणि प्रिया बोलते, मधुभाऊ बरं झालं तुम्ही शुद्धीवर आलात, किती घर सुनं सुनं वाटत होतं, खरंच मी देवाकडे रोज प्रार्थना करत होते. तेव्हा लगेच मधुभाऊ बोलतात, जरा थांबशील तू, मला तुझ्याशी बोलायचंच आहे, पण जरा थोड्या वेळानंतर, आधी मेन मुद्दा मला सर्वांना सांगायचा आहे. तेव्हा मात्र प्रिया खूपच घाबरलेली असते. त्यावेळेला प्रिया बोलते, पण तुम्ही आत्ताच तर हॉस्पिटलमधून आलात, आपण थोड्या वेळानंतर बोलू ना जे काही बोलायचं आहे ते. तेव्हा मधुभाऊ बोलतात, मला आत्ताच बोलायचं आहे. त्यावेळेला सायली बोलते, प्रिया तू जरा थांबशील, तुला मध्ये मध्ये चोंबडेपणा करायची गरज नाही, मधुभाऊ आणि आम्ही बघू काय करायचं ते, तुम्ही जरा शांत बसशील का? तेव्हा मात्र प्रियाचं तोंड आवर्त घेतलेलं असतं. त्याच वेळेला लगेच मधुभाऊ अर्जुनला बोलतात, जरा दाखवाल का जावई बापू मला फोटो? त्यावेळेला लगेच अर्जुन मधुभाऊंना सायलीच्या लहानपणीचा फोटो दाखवतो. त्यावेळेला तो फोटो बघून मधुभाऊंना धक्का बसतो आणि मधुभाऊ बोलतात, हे सर्व काय आहे? हा फोटो तर सायलीचा नाहीच आहे, तुम्हाला हा फोटो सायली आहे हे कुणी सांगितलं?
तेव्हा लगेच मधुभाऊ असं बोलताच अर्जुन बोलतो, तुम्ही काय बोलताय मधुभाऊ, कळतंय का तुम्हाला? तुम्ही काय बोलताय तेच मला समजत नाहीये. तेव्हा लगेच मधुभाऊ बोलतात, बस झालं, अहो जावई बापू तुम्ही काय बोलताय ते मला समजत नाही. जावई बापू तुम्ही असं कसं काय वागू शकता? अहो तुम्ही कसलीही शहानिशा न करता सायलीच्या आईवडिलांना आणलं. मान्य आहे या फोटोत दिसणारी मुलगी तुम्हाला सायली म्हणून सांगितलेली आहे, पण या फोटोत दिसणारी मुलगी सायली नसून ही प्रिया आहे. हे ऐकताच सगळ्यांना धक्काच बसतो. त्यावेळेला रविराज, प्रतिमा सगळेजण पुढे येतात आणि म्हणतात, काय अहो मधुभाऊ काय बोलताय तुम्ही? प्रिया तर आमची मुलगी आहे, तन्वी आहे ती. त्यावेळेला लगेच मधुभाऊ बोलतात, प्रतिमा आत्या तुमचा माझ्यावरती विश्वास आहे ना? मी तुम्हाला दाखवतो माझ्या साऊबाळाचा फोटो आणि स्वतःच्या खिशातील फोटो ते सर्वांना दाखवत म्हणतात, ही आहे माझी साऊ, सायली रविराज किल्लेदार, रविराज किल्लेदार यांची मुलगी. प्रतिमा आत्या साऊ तुमची मुलगी आहे. हे ऐकताच प्रियाच्या पायाखालची जमीनच सरकते. प्रिया स्वतःच्या डोक्याला हात मारून घेते आणि म्हणते, काय चाललंय मधुभाऊ? प्रत्येक वेळेला लहानपणी सुद्धा माझं सुख हिरावून घेतलं आणि आता सुद्धा माझं सुख हिरावून घेताय. मधुभाऊ तुम्ही असं कसं काय वागू शकता? तेव्हा मधुभाऊ बोलतात, तुझ्या तोंडाला आवर घाल, मला तुझ्याशी वाद घालायचा नाही आहे. आता तुझं तोंड जर का बंद केलंस तर बरं होईल आणि प्लीज तुझं तोंड बंद कर. तेव्हा मात्र ती खूपच घाबरलेली असते, तिला खूप मोठा धक्का बसलेला असतो. त्याच वेळेला मधुभाऊ सटासट प्रियाच्या थोबाडीत मारत बोलतात, लाज नाही वाटत? प्रत्येक वेळेला तू साऊची सगळी सुखं हिरावून घेत आलीस आणि आता सुद्धा तू तेच करतेस. पण एक गोष्ट लक्षात ठेव, साऊचं कोणतंच सुख मी तुला हिरावून देणार नाही. तेव्हा लगेच मधुभाऊ खूपच चिडलेले असतात. त्याच वेळेला रविराज म्हणतात, म्हणजे तू आमच्याशी खोटं बोललीस, आमच्या आयुष्यात तू मुद्दामून आलीस आमच्या आयुष्याची माती करायला. मला खरंच या गोष्टीचा त्रास होतोय, आता मी काहीच समजावू शकत नाही, प्लीज या सर्व गोष्टी आता बंद कर आणि तुझं थोबाड घे आणि इथनं चालती पड. तेव्हा प्रिया बोलते, असं काय बोलताय बाबा तुम्ही? बाबा मी तुमची मुलगी आहे, मी का खोटं बोलेन? तेव्हा प्रतिमा बोलते, तू माझी मुलगी असूच शकत नाहीस. मला कधीच तुझ्या जवळ यावंसं वाटलं नाही, तुला जवळ घ्यावंसं वाटलं नाही, तुझा सहवास कधीच मला हवाहवासा वाटला नाही. पण सायलीच्या बाबतीत मात्र उलट झालं. सायलीला प्रत्येक गोष्ट माझी कळली. जेव्हा माझ्या चेहऱ्यावरती माव होते ते जेव्हा पूर्णपणे गेले तेव्हा ते तू ओळखले नाहीस, पण सायलीने मात्र एका झटक्यात ओळखले. कारण ती माझी मुलगी आहे, ते माझं रक्त आहे, मला माहिती आहे ना ते माझ्याकडेच ओढ घेणार आणि माझी सुद्धा ओढ तिच्याकडेच होती. हे ऐकताना मात्र तिला चांगलाच धक्का बसतो. ती चांगलीच हादरलेली असते, तिला काय करावं तेच कळत नसतं.
प्रिया म्हणते, सायली झालं तुझ्या मनासारखं? त्यावेळेला सायली बोलते, माझं सुख हिरावून घेत होतीस ना? तेव्हा कल्पना बोलते, म्हणजे सायली, सायली तू प्रतिमाची मुलगी आहेस, म्हणजे पूर्णा आईनी दिलेलं वचन प्रतिमा पूर्ण झालं. शेवटी अर्जुनच्या नशिबात तुझीच मुलगी आली, बघितलंस ना? तेव्हा लगेच मोठ्याने प्रतिमा बोलते, हो आज मला खूपच आनंद होतोय. त्याच वेळेला लगेच रविराज सायलीच्या जवळ जातात आणि तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणतात, बाळा मी तुझ्या सोबत कायम वाईट वागलो, पण तू मात्र नेहमीच बाजू घेत आलीस आणि नेहमीच माझ्याशी बोलत आलीस, पण आज मात्र मला या गोष्टीचा आनंद आहे की तू माझी मुलगी आहेस. तेव्हा मात्र सगळे खूपच आनंदी असतात आणि त्याच वेळेला रविराज मोठ्याने बोलतात, सायली काळजी करायची गरज नाही, यापुढे तुला कोणत्याच गोष्टीचा विचार करायची गरज नाही, आणि ए तू तुझं थोबाड घ्यायचं आणि चालतं पडायचा, परत आमच्या इकडे यायचं सुद्धा नाही. त्यावेळेला लगेच रविराज चिडलेले असतात. तेव्हा अर्जुन बोलतो, किती निर्लज्ज मुलगी आहेस ग तू, खरंच तुझ्या निर्लज्जपणाचा कळस झाला कळस, तू कसं काय अशी वागू शकतेस ना तेच कळत नाही. त्यावेळेला लगेच मधुभाऊ बोलतात, पुरे, मला आता कोणाचं काहीच ऐकायचं नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली, ती म्हणजे तुम्ही सर्वजण माझ्याच वाईटावर उठलाय. तेव्हा लगेच मधुभाऊ बोलतात, तू असं बोलणार मला माहितीच होतं, म्हणून तर मी बोलून मोकळा झालो. तेव्हा प्रिया बोलते, मधुभाऊ सोडणार नाही तुम्हाला, आणि सायली ही दोघं माझे आई वडील आहेत. तेव्हा लगेच सायली बोलते, तुझे आई वडील तिथे उभी आहेत, यापुढे माझ्या आई वडिलांना आई आणि बाबा अशी हाक मारायची नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आयत्यावेळी मधुभाऊंनी येऊन खूप मोठा धमाका तर केला, पण प्रिया कायमची सुभेदारांच्या घरातून निघून जाईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.